सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अगदी तोंडावर आलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी सध्या वातावरण तापले आहे. इगतपुरी मतदारसंघात मात्र अजूनही उमेदवारांबाबत फक्त आखाडेच बांधले जात आहे. अनेक इच्छुक असून विद्यमान आमदार हिरामण खोसकर यांना स्पर्धा दिसत आहे. अशातच काँग्रेसतर्फे इच्छुक वैभव ठाकूर यांनी मतदारसंघात मोर्चेबांधणी सुरू केली आहे. इगतपुरी मतदारसंघात चर्चा सुरू झाली की ते आदिवासी नाहीत, यावर वैभव ठाकूर यांनी मौन सोडले. त्यांनी म्हटले की मी आदिवासीच. त्यांनी त्यांचे जात वैधता प्रमाणपत्र आणि हायकोर्टाच्या आदेशाची नक्कल सादर केली आहे. त्यानुसार ते आदिवासीच आहे नमूद केले आहे. वैभव ठाकूर यांनी सांगितले की मी कुणालाही दोष देणार नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. मात्र आरोप करण्याच्या आधी एकदा शब्दभर विचारले असते तर मी सर्व पुरावे दिले असते. मी इगतपुरीमधील पंढरपूरवाडी येथील मतदार आहे. दोन हजार नऊ पासून मी मतदान करत आहे. त्यावेळी हा प्रश्न नव्हता. आता बहुधा माझ्या उमेदवारी मागण्यामुळे प्रश्न उपस्थित केले जात आहे. वैभव यांनी सर्वांना आवाहन केले आहे की ज्याला शंका आहे त्याने मला भेटावे. आपण आपल्या बांधवांच्या विकासासाठी एकत्र मिळून काम करूयात. मी राजकारणात नवा असलो तरी समाजकारण आणि कामे कशी करून घ्यावी, विकास व रोजगार कसा आणावा हे मला माहीत आहे. याच जोरावर मी मते मागणार आहे. गेल्या पंधरा ते वीस वर्षात सत्तेत असणाऱ्यांनी किती विकास केला हे सर्वश्रुत आहे. मी विकासासाठी लढतोय. समोरच्यांना मुद्दे नसल्याने असा प्रचार केला जातोय. मी आणि बाकी सर्व यांमध्ये मैत्रीपूर्ण लढत सुरू झाली आहे आणि या मैत्रीपूर्ण लढतीचा फायदा असा झाला की आता निवडणूक उमेदवार सुद्धा रोजगार मेळावा घेताय, विविध योजनांची माहिती सामान्य जनतेला देताय. यात फायदा मतदारसंघाचा होणार आहे. इतक्या दिवस सर्व शांततच होत. कमीत कमी मी जे व्हिजन घेऊन तरुणांना ऑनलाईन रोजगार, विविध योजनांची माहिती, कायदेविषयी मार्गदर्शन शिबिर आयोजित करतोय ते बघून का होईना सुरुवात तर झाली विकासाची, हेच मला हवं आहे. यावेळी वैभव ठाकूर यांचे वडील व आजोबा उपस्थित होते. वैभव यांच्या आजोबांनी एकोणावीसशे पन्नास व एकोणावीसशे सत्याहत्तर मध्ये ठाकर व ठाकूर समाजाच्या जात प्रमाणपत्रासाठी आंदोलने केली असल्याची माहिती दिली आहे.